हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता ना 9:30 वाजले आहे आणि आमची जी ट्रेन आहे ना ती लेट झालेली आहे, त्याच्यामुळे आता हा व्लॉग इथून सुरू करते मी. तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. लाडू पण वैतागली इकडे बघा. अजून पण आमची ट्रेन नाही आली. कालचा व्हिडिओ स्टॉप केला ना, त्याच्यानंतर पण आम्ही अर्धा एक तास आता इथे होऊन गेला, आम्ही बसलोय. ए बाळा थांब ना. विराज पण वैतागलाय, म्हणतो विमानाने गेलो असतो बरं झालं असतं. आणि माझे मिस्टर कंटिन्यू तिकडे थांबलेले होते ट्रेनजवळ. काय झालंय, काही प्रॉब्लेम माहिती नाही आहे. चला मग राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. टच करो, टच करो, टच करो. इथे अजून पण आमच्या ट्रेनची अनाऊन्समेंटच झालेली नाहीये. आता 10:30 वाजले आणि ट्रेन होती 9:15ची. आता 10:30 वाजले, अजून पण ट्रेन नाही आलेली. इतकं गरम होतंय ना, मला वैताग आला बसून बसून. तर आली आहे ट्रेन, आम्ही चाललोय बसायला. आमचं सामान बघा त्याच्याकडे. ही बाबा जिंदगीत मी येणार नाही हा ट्रेनने आता कधीच. खूप अवघड आहे, किती चालावं लागते. तिकडे बघा विराज उभा आहे आणि अजून पण अर्धा तास लागणार आहे सांगता ते. गर्दी बघा, अजून पण किती वेळ लागेल माहिती नाही. एवढं गरम होतंय, लाडू खूप रडतीये. ये कौन सा आया? अपना ट्रेन है. आ गया, आ गया, आ गया, आ गया, आ गई ट्रेन. चला चला. हा हे A2 हातात. फायनली ट्रेन आली आहे.
नहीं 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 नहीं
नहीं नहीं, कुछ नहीं बेटा, कुछ नहीं.
नहीं नहीं.
कुछ नहीं बेटा, कुछ नहीं. तर बसलोय आम्ही ट्रेनमध्ये. आता सीट ॲडजस्ट करतोय आणि वास येतोय ना बाथरूमचा. तर वरती एक आहे, आमचं सीट तिकडे आहे, पप्पा तिकडे बसलेले आहे आणि इथे एक आहे. आता 11:30 वाजले. चला आता राहा व्हिडिओ कंटिन्यू.
बाथरूमचा वास इतका येतोय ना, त्याच्यामुळे लाडू रडते, तिला उलटसारखं होतंय लाडूला, उतरायचं म्हणते खाली, कारण खूप बाथरूमचा वास येतोय. तर फायनली आम्ही बसलो आहे आतमध्ये इथे ट्रेनमध्ये. वरती एक सीट आहे आमचं आणि विराजचं. बोर हो रही हो, बोर हो रहा है. अच्छा, आता फायनली आम्ही बसलो आहे, निघाली आहे ट्रेन. आमच्या इथे या साईडला आहे. विराज बघा त्या साईडला आहे. तिकीट सगळे आमचे वेगवेगळे भेटले आम्हाला. दिसला का विराज? विराज आहे पलीकडं आणि इथे वर खाली आम्हाला सीट भेटले. खूप कंजेस्टेड सीट भेटलेले आहे. या साईडला जे असतं ना ते भेटलं आणि त्या साईडचे सीट मोठे असतात ना, तिकडे विराजला आहे, ते थोडं मोठं आहे. आता इथे थोडंसं कंजेस्टेड आहे. लाडूला घेऊन जसं मला तर झोपच येणार नाही पहिली गोष्ट. <laughs> मला खूप असं हे होतं आहे, मला <laughs> काय सांगू तुम्हाला. मी आले आनंदात खुशीमध्ये आले, पण ते थोडंसं ट्रेनमध्ये थोडंसं एवढं आजची रात्र, उद्याचा अख्खा दिवस, उद्याची अख्खी रात्र काढायची आहे, म्हणजे थोडंसं वाटतंय. ठीक आहे, राहा इथे. का बघा इथून सगळं बाहेरचं दिसतंय. आता लाडूला ना खूप भूक लागली आहे. क्या खाना है बेटा? कॉर्न पिझ्झा, चीज वाला. हो ठीक आहे. ट्रेनमध्ये पण पिझ्झा भेटतो. कॉर्न पिझ्झा ऑर्डर केला आहे, पण तो आता रात्रीचे 11 वाजले आहे आणि पिझ्झा उद्या भेटेल. उद्या ट्रेनमध्ये आणून देईन पिझ्झा, म्हणजे 1:30 वाजता भेटेल. आता बंद झालं आहे डॉमिनोज ना, तर ट्रेनमध्ये पण आणून देतात. माझ्या मिस्टरांनी ऑर्डर केला आहे. म्हटलं ट्रेनमध्ये पिझ्झा भेटतो म्हणे, हो स्टेशनवर ते देतात म्हणे, आपल्याला आणून देतात. म्हणून मग पैसे पेड करू नका, पैसे भेटल्यावर पेड करायला तर तुमचा पिझ्झा जायचा म्हटलं. पैसे दिल्यावर गेली ट्रेन निघून तर काय होणार आहे. तो जाव तर कसं झालं, मला लय चिडचिड झाली, लय चिडचिड झाली मला खरंच ना. चला 2 दिवस बसायचे आता इथं, लय हाऊस मला यायची. आणि मी कुठे जाणार आहे ना, मी कुठे चालली आहे ना, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू. ठीक आहे, तुम्हाला मी सांगायला सरप्राईज नको का मग तुम्हाला? मग नवरा मला सरप्राईज देतो आणि मी तुम्हाला देते सरप्राईज. <laughs> तर राहा व्हिडिओमध्ये, जाऊ नका, ठीक आहे. चला मग इकडे विराज आलाय जेवायला, जेवण करतोय. तर आता वाजले आहे रात्रीचे 12:30, आम्ही जेवण करतोय. विराजला तिकडे होतो ना विराज, त्याला बोलवलं आहे जेवण करायला इकडे ये, कारण की तिकडचे लोक झोपलेत ना, लाईट ऑफ आहे. मग मी इकडं जेवण करतोय. विराज लाडू वरती आहे, पप्पा घेऊन बसले. ठीक आहे, आता ही तर पहिलीच रात्र आहे, उद्याचा अख्खा दिवस खूप कठीण आहे, नाही परवडत ट्रेन.
अजिबात नाही. एवढ्या लांबच्या प्रवासाला त्यात लक्ष ठेवायचं आहे कोणी आणि काय नाही. प्रत्येक स्टेशनला ट्रेन थांबते, मग ते सारखं कोणी बॅग घेऊन उतरलं, कोणी काही नाही का, चोरी झाली, काही लक्ष ठेवावं लागत, एकदम टेन्शन आहे खूप. विमानाचं बरं असतं, बॅग त्यांच्याकडे देऊन टाका आणि मोकळं टाका, विमानात चढा. क्या हो रहा है? क्या हुआ?
ऊपर उतारो ना, डर लगता है मुझे.
नहीं गिरोगी तुम, बैठो ना.
नहीं गिरूंगी.
हाँ.
गिरूंगी.
बैठिए बैठिए, पापा के पास बैठिए.
उतारो ना.
हाँ.
पापा पहले उधर आता दो.
अरे 5 मिनट रुको ना.
उधर उधर.
5 मिनट, हम हमारे हाथ वॉश करके. त्याचे 2 वाजले, सगळे झोपले. ही मला झोपूनच द्यायना, घाबरती. क्या हुआ?
हाँ?
क्या हुआ?
है? है?
घाबरतीये, मग वरती पण जात नाही पप्पाकडे, तिथं पण घाबरतीये. मला पण झोपून द्यायना. ते हालती ना ट्रेन.
सपना आएगा.
नाही आएगा, सो जा.
आएगा ना सपना.
सो ना, मम्मी को सोने. सकाळपासून उभी आहे, घरातलं स्वयंपाक आहे, सगळ्या गोष्टी.
फिर जाओ, निकालो, निकलो, फिर निकलो.
मला परत बसव ना, मला फार कमर दुखते माझी फार. मला बसवा ना, इतका त्रास होतोय मला.
पापा नीचे आ जाओ. पापा, पापा और
पापा सो गए, पापा सो गए.
नहीं, पापा, पापा, पापा को ही देखना है मुझे.
पापा सो, तुम जाओगे पापा के पास?
पापा, पापा को देखूंगी मैं ऊपर.
पापा के पास जाओगी? जा पापा के पास. तर पहाटेचे 5 वाजले आहे, हे बघा. आता सकाळचे 8 वाजले, मी उठली आहे. आता सकाळचे 10:30 वाजले. लाडो बघा उठली आहे, बाहेर बघतीये. लाडो, कैसा लग रहा है? हम कहाँ है बेटा? हम कहाँ है आज? आता हे कुठलं स्टेशन आहे? थांब आपण बघूया, नाव दिसतं का? इथे पप्पा दूध पाजताय लाडूला. इथे पप्पाने पिझ्झा ऑर्डर केला.
हो गया आपका? हाँ, हो गया दादा. हाँ, हो गया.
बघा ट्रेनमध्ये पण पिझ्झा भेटतो.
आपका भी हुआ नीचे? हो गया.
बाहेरून आलाय, ऑनलाईन स्टेशनला दिलाय.
अच्छा लगा बेटू को? खाइए.
इकडे जेवण ऑर्डर केलं आहे, बाहेरून केलं आहे ऑर्डर, हे ट्रेनचं नाही आहे, बाहेरून केलं ऑर्डर पप्पांनी.
अय्या अय्या,
क्या क्या है जी? वेज थाली है.
ये पनीर की सब्जी है अच्छी
मुझे दो.
ये वेज थाली है ना?
खासी बड़ी सी. हाँ, उसमें तो कोई सादा दाल है क्या लाडू के लिए?
दाल है ना? हाँ, दाल है थोड़ा सा लाडू के लिए इसमें. <laughs> पप्पा म्हणताय पिकनिक आहे आपली. <laughs> देखो देखो, ट्रेन आ रही है. <laughs> वाव.
वाह.
तर आता संध्याकाळचे 7 वाजले आणि कसा तरी आम्ही दिवस काढला आहे आजचा. आणि उद्या सकाळी 7 वाजता ट्रेन पोहोचणार होते, तर 7 वाजता न पोहोचता 5 घंटे लेट झाली आहे. म्हणजे आम्ही 12 वाजता पुणे स्टेशनला आम्ही पोहोचू. तर मग फायनली मी पुण्यात येत आहे फिरायला 4 दिवसाकरता, 4-5 दिवसाकरता फिरण्यासाठी फक्त. तर 12 वाजता आम्ही पोहोचणार पुणे स्टेशनला. त्याच्यानंतर जाऊ एका ठिकाणी. तर हा व्हिडिओमध्ये कुठे गेलो आहे ते तुम्हाला माहिती पडेल. हां, तर हा व्हिडिओमध्ये विराज पण आमच्यासोबतच आहे. तिकडं त्या साईडला विराज बसलेला आहे. तुम्हाला दिसतं का इथून बघा, इथून दिसतं का बघा. तू वरती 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 दिसला का? तिकडे तिकीट आमचं सगळं इकडे इकडे तिकडे झालेले आहे. लाडू बसली इथे पप्पांबरोबर, पप्पांचं वरती तिकीट आहे. तर मग राहा व्हिडिओमध्ये.
देखो दोस्तों, ये लॉलीपॉप दोस्तों.
हां चला. नागपूर स्टेशन आले. देखिए नागपुर स्टेशन आया.
हम्म।
क्या बोलना चाहते हो, बोलिए.
जाओ लोट पोट करके आओ, ट्रेन से उतर जाओ, जमीन में लोटो पोटो, हम लोग घूम के घर जाएंगे. हाँ जाओ.
माझा नवरा म्हणते लोटपोट करू नये म्हणे, तू महाराष्ट्र आलं तुझं, खाली उतर आणि लोटपोट करू नये म्हणे मातीमध्ये महाराष्ट्राच्या. महाराष्ट्र में एंटर कर गए हम.
मम्मी मम्मी जा लटपट करता.
I love Maharashtra, ये मेरा महाराष्ट्र.
mummy मम्मी जब आप लटपट करके पापा बोल रहे.
क्या बेटा? <laughs> लोटपोट करके आऊ मैं. <laughs> नवरा म्हणतो किती खुश झाली, म्हणलं होणारच. तुम्ही कसे तुमच्या घरी गेला खुश होता? आप कैसे आपके घर जाते तो बहुत खुश रहते, इधर का दोस्त आ रहा है, उधर का दोस्त आ रहा है. हाँ, मैं खुश हो रही तो आपको क्या हो रहा है?
आपकी माँ कहाँ खुश रहती है? आपके बाप के घर में ना.
हाँ
आप आपकी माँ को बोलो, आपकी माँ वो आप नहीं, आपकी माँ को बोलो उसके अज्जी के घर चली जाए.
तो मेरी माँ वही की है ना.
मेरी माँ तो महाराष्ट्र से ही है ना, मैं अलग स्टेट में शादी हुआ ना,
आपकी भाभी को भी बोलो, नहीं, आपकी भाभी को भी बोलो उसके अज्जी के घर चली जाए।
तो मेरी भाभी भी वही महाराष्ट्र की है ना.
नहीं नहीं, सबको बोलो चली जाए, अब वहीं खुश रहे।
तो हाँ, वो नहीं बोल रही.
हाँ, आपकी बहन गुजरात में शादी हुई है।
देखिए, कोई लड़की मेरा वीडियो देख रही है तो अपने स्टेट में शादी करो बस, स्टेट छोड़ के शादी नहीं करना चाहिए.
हाँ, नहीं, गुजरात में आपकी, ठीक है, आपकी बहनें देख रही हैं वीडियो, वो लोग गुजरात की हैं, वो लोग गुजरात में शादी हुई है।
देखो, मेरी कोई कुछ बहन है ना, सूरत गुजरात में है.
हाँ, तो उनको बोलो कि गुजरात छोड़ दो, आ जाओ मायके में, सारी और लड़के आ जाओ मायके में।
हो गया, चलो.
हाँ।
लगेच भांडायला लागली. म्हणजे तुझ्या बहिणी आहेत ना दुसऱ्या सुरत गुजरातला, मग त्या पण असंच म्हणतात का? त्या म्हणून नाही म्हणून मी म्हणते I love Maharashtra.
वाह।
मी बघते ना, खुश होते ना त्यांना लई, हा एवढी काय खुश झाली, एवढी काय खुश झाली. म्हणलं मग खुश तर होणारच ना, बरोबर का नाही? आपल्या लोकांची बात अलग असती, अपने लोगों की, अपने लोगों के बीच रहना. <laughs> रात्रीचे 10 वाजलेत आणि इकडे मी पिझ्झा बाहेरून ऑर्डर केला आहे. विराजला दिलाय तिकडे. पप्पा बैठी वहाँ पर. तर इकडे बघा, माझा एक पाय आणि लाडूचा एक पाय बांधून झोपते, कारण की झोप लागल्यावर पोरीला न्यायचं कोणी उचलून. हे बघा, सारखं चहावाला येतोय, हेवाला येतो, सारखे कोणी ना कोणी येतं, पाणीवाला येतो. मग माझ्या पायाला तिचा पाय बांधून ठेवलाय बघा, दिसला का? मी इकडं लाडूचं तोंड आहे, तर इकडं तोंड माझं आहे आणि लाडू तिकडच्या कोपऱ्यात आहे. असं सारखं सारखं झोपू नाही शकत, म्हणजे शेजारी शेजारी, कारण की खूप छोटंसं आहे ना, जागा नाही पुरत, म्हणून असं उलटं झोपलं आहे. आणि पाय बांधलं आहे माझ्या पायाला लाडूच्या ओढणीला, कारण की भीती वाटते ना, लहान पोरं खूप चोरी होतात त्याच्यामुळं. आता आम्ही पोहोचलोय कोपरगाव, हे बघा. तर आता आम्ही बघा कुठे आहे, पुणतांबा जंक्शन. तर आता आम्ही पोहोचलो आहे बेलापूर. तर आता आम्ही पोहोचलो आहे अहमदनगर. मग इथून अजून आम्ही 1 वाजता पोहोचणार पुणे स्टेशन. तर अजून आहे 2-4 तास बाकी आहे. मी इकडे ड्रेस वगैरे चेंज केला आहे, खूप खराब झाला होता ड्रेस माझा, वाईट होता ना, खूप खराब झाला होता.
विराज, बोर हो रहा होगा तो नीचे आ जाना बैठने के लिए।
<laughs> विराज वरती आहे बघा.
क्या नींद आ रही है?
नींद आ रही है. बंद कर बघ.
हाय कर.
कसा खराब येते, बंद कर.
क्या नींद आ रही है तुमको?
हा.
ठीक है, सो जाओ।
<laughs> विराजवरती. आम्ही ना तिकडं होतो, इकडं आलो आता. हे लोक गेले, उतरले कोपरगावला ना,
मला नको घेऊ ना.
मग इकडं आले. हा.
मला नको घेऊ. अरे उलट तुला मला म्हणतो मला.
<laughs> खूप छानच दिसतंय रे.
ए मम्मी नको यार, खरं मम्मी नको, बस लय खराब दिसतंय, लय खराब दिसतंय बस.
म्हणतो मम्मी झोपेतनं उठलं, मला घेऊ नको.
खराब दिख रहा, तुम्हारी लड़की देखने जा रहे क्या?
हा.
सब देखते ना.
<laughs> काका म्हणते पोरगी बघायला चालला केवढं टेन्शन घेतो. म्हणतो मी झोपेतनं उठलंय मम्मी. उठो बाळा लाडो, चल अभी उतरना है हम लोग को. आ गया पुणे. विराज कसं वाटतंय?
अरे.
विराज फ्रेश झाला आहे, शर्ट चेंज केला आहे आणि आता विराज खूप खुश आहे, पुण्यात आला आहे. <laughs> तर आता आम्ही पोहोचलो आहे दौंडमध्ये आणि इथून 1 ते 1.5 तास लागेल पुणे स्टेशनला. तर सगळे रेडी झाले आहेत, बॅगा पॅकिंग केल्या आहे व्यवस्थित. फक्त लाडूला उठवायचं आहे. लाडू झोपली आहे अजून पण. माझे मिस्टर म्हणले आता नको उठू, 15 मिनटं अगोदर उठव. मी तिला फ्रेश करते. आणि लाडू झाली बघा, रेडी झाली लाडू. लाडू चला आता फायनली आम्ही उतरतो आहे. सगळ्या बॅगा काढल्या आहे वरती. Welcome Pune, सुस्वागतम, स्वागत है मेरा पुणे में.
मुझे दादी के घर जाना, मैं बेबी के घर जाना पापा.
<laughs> इकडे पप्पा पण रेडी झाले आहे. इकडे बघा विराज, इकडे पप्पा, लाडो. आता बघा वाजले आहे 13:20. फायनली आम्ही पोहोचलो आहे पुणे स्टेशन. पुणे फायनली आम्ही पोहोचलो आहे पुण्यात.
मम्मी, मम्मी, पापा क्या गए?
पप्पा गेलेत कॅब आणायला गेलेत ते, गाडी बुक करताय ना पप्पा. आता आम्ही कुठे चाललोय राहा व्हिडिओमध्ये. तर हे बघा पुणे स्टेशन. पुणे स्टेशन पण किती छान आहे आपले. तर इकडे कॅब बुक झाली आहे.
उसमें लग रहा है वो टूट जाएगा।
तर आता मी बसलो आहे कॅबमध्ये आणि आता आम्ही निघालो आहे. तर आता बसलो आहे कॅबमध्ये आणि आता आम्ही निघालो आहे. तर
चलो नहीं
आम्ही आता आलो आहे शिवाजीनगर.
तर आता आम्ही आहे शिवाजीनगरला. इथे मी कितीतरी वेळा यायचे. कोर्ट आहे इथं शिवाजीनगरला. बघितलं ना तर असंच आठवलं की किती चक्र मारल्या असेल मी इथे कोर्टात. तर आता इथून 1-1.5 तास लागेल मला जिथे जायचं आहे तिथे जायला. तिथे गेल्यावर तुम्हाला सरप्राईज आहे की मी कुणाकडे चालली आहे. तर राहा मग व्हिडिओमध्ये. चला, इथं सुंदर डिझाईन आहे ना. तर इकडनं मिठाई घेतली आहे. हे दोन घेतले आहे. चला आता मिठाई घेतली आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहे. इकडे बघा माझ्या बहिणीकडे. माझे मिस्टर म्हणतात तू का बरं डायटिंग करतीये, <laughs> भरपूर डायटिंग केलेली दिसतीये.
आता काय करायचं?
आमचे दाजी बघा डाएट करते पण अशी होय ना मी. हा
आता माझ्या मागे आजार आहे, तुमच्या मागे आहे का काही?
हा आजार नाही मला, मस्त मरणाचा आजार आहे. किती मोठा आजार मला लागलेला आहे.
मला तर आता काय खाल्लं तरी चक्कर येते.
हा किती खराब झाली बापरे.
हा, तसं होतंय, होतंय, तसंच होतंय. आता सकाळी बी अशी नुसतं फिरत होतं घर घर खा, जेवण केलं तरी.
हा बाई किती खराब झाली
परत आता एकदा चेक करावं लागेल, काय करता काय माहिती डॉक्टर चेक आता.
बाई. मी खराब व्हायला पाहिजे बाई, तुझ्यासारखी लय बरं होईल मला.
नको बाई, बरं आहे. लई डोकं पोड चक्कर येते, हे होतंय.
नाही बाई, मला तसं काही नाही होत, फक्त कमरेचं दुखणं आहे मला. बघा आता आम्ही आलो आहे हिच्या घरी.
काम सगळं करते मी, काम करते सगळं.
नमस्कार नमस्कार. चला हळूहळू जा बाळा, बाहेर नको जाऊ.
हळू यायचं ते ना. मागाशी तुमची वाट बघून कवर वाट बघू म्हणलं.
हां बरं झालं ना, जाऊ दे ना. काय एवढं काय गार पण खातात त्याला काय.
नाही कर, पीठ मळून ठेवलं होतं. तिला एक करू ना, गरमच आहे अजून.
हा ये
मागाशीच केल्या वाट बघून बघून.
एकच कर बारीक. इकडं बघा माझ्या बहिणीचे बंगला. तिकडं हॉल आहे, माझे मिस्टर तिकडं बसले. इकडं हॉल आहे, हॉल आहे. इकडं किचन आहे, इकडं देवघर आहे बघा. इकडं मी आहे, <laughs> इकडं किचन आहे बघा.
तर आम्ही इकडनं शिडीने वरती आलो आहे आणि हा वरती हॉल आहे. बघा, हा हॉल आहे, हा वरती आहे आणि ते खाली होत आहे ना. आणि इकडे लाडू खेळतीये, सामान ठेवले, तब निकाल देंगे.
बोलो दीदी को.
क्या हुआ आहे ना व्हिडिओमध्ये? मला वाटलं व्हिडिओ स्टॉप करून गेले. इकडे बघा, आपले शिवाजी महाराज आहे. आणि आता आम्ही पोहोचलो आहे, तुम्ही बघितलं आहे. माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी आम्ही आलेलो आहे आत्ता. तर आम्ही एक 2-4 दिवस इथे थांबणार आहोत. आमच्या मित्राकडे पण यांचं काम आहे ना, तर त्यांच्या मित्राकडे पण जायचं आहे, माझ्या मिस्टरांच्या मित्रांकडे. आणि त्यांचे काही कामं आहे, त्याच्यासाठी आम्ही आलो आहे. म्हणजे काम होतं, यायचं काही प्लॅन नव्हता, पण ते म्हणते चल मग आता विराज चाललं आहे, तर त्यांनी तिकीट काढलं मग असं. मग मला 2 दिवस अगोदर मला सांगितलं माझ्या मिस्टरांनी. तर म्हणलं चला तुम्हाला पण सरप्राईज देऊया. <laughs> तर तो विराज आहे, विराजला 1-2 दिवसांनी विराजला पाठवून देईन. इकडनं नाशिक फाट्यावरनं बस आहे संगमनेरला, तिकडनं विराजला बसून देईन विराज. तर चला मग जाऊ का, ठेवू का आता <laughs> फोन ठेवू का? <laughs> बाय.